तर आज आपल्याला बनवायचे आहे भटुरे. बाहेर गाडीवर किंवा ठेल्यावर मिळता असे स्वादिष्ट छोले व भटुरे, अगदी फुललेले स्वादिष्ट भटुरे घरीच बनवणे अगदी आहे सोपे. तर चला वेळ न घालवता लगेच बनवू भटुरे. Let's go. तर आता आपल्याला सर्वात आधी मैदा घ्यायचा आहे. 3 वाटी मैदा घेतलेला आहे मी इथे आणि त्याला चाळून घेतलं. आणि ही आहे अर्धी वाटी रवा. त्याच वाटीने आपण ज्या वाटीने 3 वाटी मैदा घेतला त्याच वाटीने मी आता रवा घेतला अर्धी वाटी आणि अर्धी वाटी हे आहे गव्हाचं पीठ. म्हणजे तुम्हाला जेवढे काही भटुरे करायचे आहे त्याप्रमाणे तुम्ही पीठ घ्या, जास्त कमी. पण आता आपण काय करू की हे तिघी पीठ जे आपण घेतलेलं आहे मैदा, रवा आणि गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये आता आपण टाकून घेऊ चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर अगदी थोडंसं असं आपल्याला सोडा टाकायचा आहे आणि सोडा टाकल्याच्या नंतर आपल्याला इथे पोहे खाण्याचे जे चमचा असतो आपला त्याच्याने 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं. छान असं मऊ असं भिजलं जाईल असं पीठ याच्याने. आणि आता हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे. थोडं असं मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी असं. आणि ही अर्धी वाटी आहे दही, दहीसुद्धा आपल्याला टाकायचं आहे असं ह्या प्रकारे. आणि सर्व आता आपल्याला कणकेप्रमाणे याला भिजवून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकून भिजवायचं, जास्त घट्टसर नाही, जास्त पातळही नाही, अशा प्रकारे भिजवून घ्यायचे आहे. कणिक छान अशी मळून घ्यायची आहे मस्तपैकी. आता हे बघा आपला छान अशी कणिक भिजवून झालेली आहे मस्तपैकी. तर आता आपण याच्यावर थोडंसं तेल टाकून घेऊ, म्हणजे असं छान असं मिक्स होईल ते मस्तपैकी. आता आपण याला अर्ध्या तासासाठी राहू देऊ, एका भांड्यामध्ये असं ठेवून देऊ. आणि अर्ध्या तासाच्या नंतर आता आपल्याला ह्याच्या थोड्या छोट्या आपल्या आवडीनुसार अशा पुऱ्या आपण तळून घेऊ भटुरे. तर हे बघा आपली छान अशी कणिक ही मुरून झालेली आहे. आता आपण एक गोळा घेऊ आणि हे बघा आपली कणिक खूप अशी मस्त तयार झालेली आहे आणि मऊसूद झालेली आहे. आपल्याला जास्त कडकही नको आणि पातळही नको, अगदी परफेक्ट तयार झालेली आहे अंदाजानुसार. तर आता आपण याच्या मस्तपैकी आपल्याला आवडतील त्या आकाराने आपण लाटून घेऊ, लहान मोठ्या. तर आपण आता मस्तपैकी याच्या पुऱ्या लाटून घेऊ. आणि एका साईडला मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे, तेल तापायला ठेवलेलं आहे. आणि आता आपल्या हे भटुरे वगैरे लाटणे झाल्यावरती आपण आता त्यांना तळूया. तर मंजुषा's किचनची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी कमी वेळेत आम्ही रेसिपी बनवण्याचा हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. अगदी तुमचा जास्त वेळ न घेता प्रत्येक रेसिपी, प्रत्येक पदार्थ, व्हिडिओ हा अगदी कमी वेळेत बनवला आहे. तर प्लीज चॅनलवर मंजुषा's किचनची प्रत्येक रेसिपी तुम्ही बघा, प्लीज बघा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
तर हे बघा, आता तुम्ही बघू शकता आपले भटोरे किती असे टम्म असे फुगलेले आहे, छान कलरही आलेला आहे मस्तपैकी. छान तेल तापू द्यायचं, मस्तपैकी फुगून आलेली आहे. आणि छोल्यांची रेसिपीसुद्धा अपलोड केली आहे, तर प्लीज चॅनलवर जाऊन नक्की बघा. भटोऱ्यांसोबत छोल्यांची सब्जी, वा काय छान बेत आहे. तर प्लीज तुम्ही चॅनलवर जाऊन छोल्यांची सुद्धा रेसिपी बघा. आणि भटोरे छोले भटोरे हा व्हिडिओ अगदी मस्तपैकी असे तयार झालेले आहेत आपले छोले आणि भटोरे. तर आता आपण छान असे तळून घेऊ, आपल्याला आवडतील त्याप्रमाणे, म्हणजे छान असा रंग आलेला आहे. तर आता आपण सर्व असे भटोरे एक एक असे सर्व तळून घेऊ मस्तपैकी. छान असे फुगले जात आहेत ते. आणि मस्तपैकी आपला हा आजचा हा बेत आहे भटोऱ्यांचा. तुम्ही छोल्यांसोबत टम्म फुगलेली अशी पुरी तेही सुद्धा हा बेतही छान आहे. तर आज आपण हा भटोऱ्यांचा व्हिडिओ बघितला. तर आता आपण सर्व अशा पुऱ्या तळून घेऊ मस्तपैकी. तर छोले भटोरे म्हटलं म्हणजे असं वाटते आपल्याला की बापरे केवढी याची प्रोसेस असेल, पण खरंच किती अगदी सोप्या प्रकारात आपण हे बनवलेले आहे. तर खरंच किती सोपा प्रकार आहे हा, म्हणजे काही पण बनवलं तर अगदी कठीण नसते, याच्यावरूनच कळते. तर प्रत्येक पदार्थ हा फक्त आपली आवड पाहिजे आपल्याला बनवण्याची. तर हे बघा, आता तुम्ही बघू शकता आपले सर्व काही असे भटोरे आपण तळून घेतलेले आहे आणि ते छान असे फुललेले आहे. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच, तोपर्यंत बाय.